बोईसरमध्ये श्री स्वामी समर्थ पालखी परिक्रमा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडलाय. या सोहळ्यानिमित्त शेकडो भाविकांनी स्वामी समर्थांच्या पालखीचे दर्शन घेण्यासाठी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली. श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ अक्कलकोट यांच्याकडून महाराष्ट्रामधील गावोगावी असलेल्या स्वामी भक्तांना दर्शन घेता यावे यासाठी श्री स्वामी समर्थ पालखी परिक्रमेचे आयोजन केले जाते. गेल्या 12 वर्षापासून बोईसरमध्ये अक्करपट्टी गावातील पाटीळाळी येथे प्रवीण मोरेश्वर पाटील यांच्या घरी स्वामींच्या पालखीचे आगमन होत असून दरवर्षीप्रमाणे यंदाही आज 21 एप्रिल रोजी सकाळी 9:30 वाजता पालखीचे आगमन झाले. येथे आजूबाजूच्या अनेक गावातील शेकडो भाविकांनी स्वामींचे दर्शन घेतले. जमलेले भाविक स्वामी भक्तीत तल्लीन झाल्याने तेथे भक्तिमय वातावरण निर्माण झाले. यावेळी भाविकांनी महाप्रसादाचा देखील लाभ घेतला. पाहुयात स्वामींच्या पालखी दरम्यानचे सुंदर क्षण.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गुरु स्वामी समर्थ महाराज की जय.
लक्ष्मीपती देवस्वामी कृपया करून आई वडिलांना अनाथ आश्रम दाखवू नका.